अंजनसिंगी येथील नागरिक धडकले सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयात. धामणगाव रेल्वे तालुक्यात येणारे अंजनसिंगी गावात बस शेड बांधण्यासाठी आज अठ्ठावीस ऑगस्ट गुरुवारला अंजनसिंगी गावातील नागरिक सार्वजनिक बांधकाम विभाग धामणगाव रेल्वे या कार्यालयात जाऊन धडकले. तीन वर्षापूर्वी राज्य महामार्ग क्रमांक तीनशे या रोडचे रुंदीकरण करण्यासाठी या गावातील पन्नास ते साठ वर्षापूर्वी बांधलेले बस स्थानक सार्वजनिक बांधकाम विभाग धामणगाव रेल्वे यांनी कामाला अडथळा होईल म्हणून तोडले. मात्र प्रत्यक्षात त्या ठिकाणी रोडच्या रुंदीकरणामध्ये त्या बस स्थानकाचा कुठलाही संबंध नव्हता. पाडलेल्या बस स्थानकाच्या ठिकाणी रोडचे काम झाल्यावर नव्याने रोडच्या बाजूने बस स्थानक बांधून देणार अशी आश्वासन तत्कालीन उपकार्यकारी अभियंता बांधकाम विभाग धामणगाव रेल्वे यांनी सांगितले. परंतु रोडचे काम होऊन दोन वर्ष लोटून गेली असून सुद्धा त्या ठिकाणी नव्याने बस स्थानक तयार झालं नाही आणि बस स्थानकाच्या जागेवर अनधिकृतपणे अतिक्रमण करण्यात आले. नागरिकांनी गावकऱ्यांनी अनेक वेळा आंदोलन केली. त्यावेळी या विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी नागरिकांना भूलथापा देऊन वेळ काढू धोरण राबविले आणि तो बस स्थानकाचा प्रश्न तसाच कायम ठेवला. अंजनसिंगी येथील नागरिकांना बाहेरगावी ये जा करायला बसची वाट पाहताना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या मागणीला घेऊन आज अठ्ठावीस ऑगस्ट गुरुवार रोजी दुपारी दीड वाजता क्रांतिकारी शेतकरी संघटनाचे अमरावती जिल्हाध्यक्ष कपिल प्रधान यांच्या नेतृत्वात अंजनसिंगी येथील शेकडो नागरिक धामणगाव शहरातील सार्वजनिक बांधकाम विभागात धडक दिली. त्या ठिकाणी उपकार्यकारी अभियंता साबावी ठाणेदार पोलीस स्टेशन धामणगाव रेल्वे नजूल अधिकारी तसेच अंजनसिंगी ग्रामपंचायतचे सरपंच रुपाली श्रीकृष्ण गायकवाड तसेच ज्येष्ठ समाजसेवक अशोक काळे, उमेश झिपड, प्रफुल्ल भाकरे, सागर ठाकरे व असंख्य नागरिक उपस्थित होते.
गेल्या तीन वर्षापासून अंजनसिंगी बसस्टँडचा वि विषयासंदर्भात आज आज आम्ही उप विभागीय अधिकारी बांधकाम यांना भेटलो. त्यांना समजून सांगितलं की पन्नास वर्षापूर्वी तिथं अंजनसिंगीमध्ये बसस्टँड होतं आणि ते बसस्टँड तुम्हीच पाडलं आणि ते म्हणताय की ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये येत आहे. ग्रामपंचायत हद्दीमध्ये बसस्टँड येत नाही. बांधकाम विभागाने पन्नास वर्षापूर्वी बांधलेलं होतं आणि रोड सँक्शन झाल्यानंतर त्यांनीच पाडलं. अंजनसिंगीच्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी जुनं बसस्टँड होतं त्याच अ, ठिकाणी बसस्टँड होण्यात अ, व्हावे यासाठी आम्ही अ, अधिकाऱ्यांना भेटलो. जर हे बसस्टँड झालं नाही तर मोठं आंदोलन या जिल्ह्यात आणि अंजनसिंगीमध्ये होईल. या अधिकाऱ्यांना समजून सांगितलं, तात्काळ याच्यावर लक्ष द्या, नाही तर अंजनसिंगी जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.